एका झोपडीत पस्ताव करते जसे बाई रागू ग मैना.
मंडळी नमस्कार. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा बनवतोय. मी आईला संपूर्ण घटना सांगणार आहे आणि ही घटना ऐकल्यानंतर आई तुम्हाला जसं जमल, जसं शक्य होईल तशी तुम्ही गीतरचना करायची आहे. मंडळी, ही घटना सुरुवात करताना सर्वप्रथम सांगतो की संपूर्ण घटना काल्पनिक आहे, कोणाशी काही तिचा थेट संबंध नाही, परंतु आपल्या समाजात असं होऊ नये याच्यासाठी ही घटना मी आईला सांगतो आणि याच्यासाठीच आई गीतरचना करणार आहे. आई, घटना अशी आहे की एक आई वडील, ज्या आईवडिलांनी आपल्या मुलांना तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, त्यांना लहानसं मोठं केलं आणि त्यांच्यासाठी सगळं काही कमावून ठेवलं. शेती असेल, बंगला असेल, विहीर असेल, जे लागन त्यांना त्यांच्यासाठी ते सगळं कमावून ठेवलं. स्वतः मात्र अनेक संकट सहन केले. काय काय ते जगले, काय काय ते जेवले आणि कसं त्यांनी एवढं मोठं कमावून ठेवलं त्यांचं त्यांना माहिती आहे. अशी घटना आहे. मुलं मात्र मोठे झाले आणि जेव्हा मुलांना कळायला लागलं तेव्हा मुलांनी निर्णय घेतला की आता आई वडिलांचे वाटे करायचे म्हणे. 6 महिने मोठ्यामध्ये वडील राहतील आणि 6 महिने माझ्याकडे आई राहील, असे त्यांनी वाटे केले. आई वडिलांच्या कानावर ही घटना गेली आणि त्यांना हे सांगताच दोघांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं आणि दोघांनी एकच शब्द काढला की याच्यासाठीच आम्ही तुम्हाला लहानसं मोठं केलं का? हे सांगतानाच वडिलांनी आईला सांगितलं की आता पुढं बोलू नको. त्यांनी हा निर्णय घेतला, ही खूप मोठी गोष्ट झाली. याच्या पुढं त्यांना आता आपण त्यांच्यासाठी काय केलं हे सांगूच नको. दोघांनी सुद्धा पिशवी भरली आणि त्यांनी एक मिनिटाचा विचार न करता ते सोडून दिलं आणि लांब गेले, एक झोपडी केली आणि त्या झोपडीत राहायला लागले. उन्हाळा निघून गेला, मात्र पावसाळ्याचे दिवस आले. पावसाळ्याचे दिवस आलं, त्यांच्या मात्र तेव्हा डोळ्यातून टचटच पाणी आलं, कारण झोपडी गळत होती. वडिलांनी इकडून काहीतरी लावताय, तिकडून काहीतरी लावताय, मात्र ती झोपडी थांबत नव्हती. पाणी आतमध्ये आलं, सगळं ओलं गच्च झालं. तेव्हा आईच्या पण डोळ्यात पाणी, वडिलाच्या पण डोळ्यात पाणी. आणि तेव्हा आईच्या मनात ज्या ज्या भावना येत होत्या की आपण ज्या मुलांना लहानसं मोठं केलं त्याच मुलांनी आपली थोडी जाण न ठेवता आपल्याला इकडे पाठवून दिलं. त्या आईवडिलांच्या मनातल्या भावना मला सांगता येत नाही आता, त्या तुम्हाला तुमच्या गीताच्या माध्यमातून मांडायच्या आहे.
अगं नाही आवडाना माता पितान किती बाई अवघड हे जग. एक म्हातारा म्हातारीन झोपडीत राहते बाई दोघ. एक म्हातारा म्हातारीन झोपडीत राहते बाई दोघ. आई बापाला जेव म्हणीना आई बापाचा येतो राग. आई बापाला जेव म्हणीना आई बापाचा येतो राग. म्हणी हिरमळे करून ठेवले न पस्ताव करी ते दोघ. किती हिरमळे करून ठेवले पस्ताव करी ते दोघ.
आई बापाला जेव म्हणीना किती बाई अवघड ह्या गोठी. म्हणी माढ्या बंगले बांधून ठेवले ना आपण लेका सुनासाठी. म्हणी माढ्या बंगले बांधून ठेवले ना आपण लेका सुनासाठी. बाई I बापाला ग जेव म्हणीना म्हातारपणी होती दैना. एका झोपडीत पस्ताव करते जसे बाई रागू ग मैना. एका झोपडीत पस्ताव करते जसे बाई रागू ग मैना. म्हणी अनमोल किमतीचं दूध पाजून नाही झालं याचं हित. म्हणी अनमोल किमतीचं दूध पाजून नाही झालं याचं हित. आईन्या तराचा दिवा करतीन बाळासाठी साऱ्या रात. आईन्या तराचा दिवा करती बाळासाठी साऱ्या रात. नाही आवडाना माता पितान किती बाई अवघड हे जग. एक म्हातारा म्हातारीन पस्ताव करीत होते बाई दोघ. एक म्हातारा म्हातारीन पस्ताव करीत होते बाई दोघ. नाही आवडाना माता पिताना आपल्या नशिबाचा दोष. बाई साधू संताना लिहून ठेवलं कलियुगात होईनास. अन साधू संताना लिहून ठेवलं कलियुगात होईनास. मग आई बापाचं जोड गीत राग याचा नाही मानू. अन आई बापाची होती दैना कलियुगात हाय चालू. अशी आई बापाची होऊ नाही दैना कलियुगात हाय चालू.